हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग क्रमांक 166 बाबत अतिग्रे गावातील आणि परिसरातील बाधित शेतकरी व मिळकतदार यांच्या विविध मागण्या होत्या. यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष खासदार यांनी थेट महामार्गावर जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना या महामार्गावर बोलावून येथील नागरिकांच्या समस्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. यावेळी अतिग्रे गावातील बाधित शेतकरी व मिळकतधारकांची खासदार धैर्यशील माने यांनी भेट घेतली. यावेळी अतिग्रेचे लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड, खासदार आणि अधिकारी यांनी माहिती देताना ते म्हणाले की अतिग्रे गावातील लोकांना चोकाक माले हेरलेपर्यंत ज्याप्रमाणे नुकसान भरपाई चारपट रक्कम मिळाली, त्याचप्रमाणे अतिग्रे गावासाठी नुकसान भरपाई चारपट मिळालीच पाहिजे. तसेच अतिग्रे येथील 6 कुटुंब बेघर वसाहतीतील आहेत, त्यांना योग्य ते दिलासा मिळावा. अतिग्रे गावामध्ये तलाव असल्यानं त्याची दुसरी बाजू जास्त प्रमाणात बाधित होणार आहे, तर त्यांना नुकसान भरपाई हा मोबदला जादा दराने मिळावा, कारण ते शेतकरी संपूर्ण भूमिहीन होणार आहेत. तसेच ब्रिज हा भरावाचा न होता तो प्लेयरचा व्हावा, कारण अतिग्रे येथे एका बाजूला दवाखाना, दूध डेअरी, गिरणी, किराणा माल, ग्रामपंचायत आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रामुख्यानं प्राथमिक लहान मुलांची शाळा आहे, त्यामुळे तो ब्रिज प्लेयरचा व्हावा अशी मागणी सरपंच यांनी केली आहे. या सर्व बाबींचा खासदार माने यांनी विचारपूस करून असं सांगितलं की जर चोकाक माले हेरलेपर्यंत मोबदला चारपट मिळाला, पण तो अतिग्रेला का नाही आणि तो मिळालाच पाहिजे. तसेच इचलकरंजी शहर मोठं औद्योगिक शहर आहे, त्यामुळे इथे होणारं ट्रॅफिक हे मोठ्या प्रमाणात आहे. कर्नाटकात जाणारं ट्रॅफिक आहे, मालवाहतूक आहे की मोठ्या प्रमाणात आहे. तर येथे अंडरपासिंग 3 ठिकाणी आहे, तर ते अंडरपासिंग 20 मीटरची व्हावी व शाळेतील लहान मुलांना येण्या जाण्यासाठी सायकल टू व्हीलर पास होईल अशा पद्धतीनं अंडरपासिंग व्हावं असं अधिकाऱ्यांना सांगितलं. तसेच जे बेघर वसाहतीतील 6 कुटुंब भूमिहीन होणार आहेत त्यांचा प्रश्न जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून घेण्यात येईल व त्यांना योग्य दिलासा दिला जाईल. चारपट रक्कम जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत एकाही शेतकऱ्याची जमीन व मिळकती हस्तांतरित करण्याची नाही असं अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं. यावेळी उपस्थित उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 12 विवेक काळे, राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवे प्रकल्प संचालक वसंत बंदारकर, नायब तहसीलदार दिलीप खाडे, मंडल अधिकारी हेरले बेर्डेकर मॅडम, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, तलाठी LS Jadhav, police Patil Rupali Patil, उपसरपंच बाबासाहेब पाटील, सदस्य भगवान पाटील, राजेंद्र कांबळे, अनिरुद्ध कांबळे, नितीन पाटील, तंटामुक्त अध्यक्ष दीपक पाटील, श्रीधर पाटील, जयसिंग मुसळे, आत्माराम बिडकर, आनंदा पाटील, संजय सूर्यवंशी, सारंग पाटील, शीलवंत बिडकर, संदीप बिडकर, दिलीप कावणे, उदय पाटील, सचिन चौगुले, सुजित पाटील, भरत शिंदे, संतोष कांबळे, अनिल बागडे पाटील तसेच national highway Atigre core committee तसेच चोकाक गावचे नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.